संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल जिल्हा परिषदेसाठी 18 व पंचायत समितीसाठी 43 अर्ज दाखल. नुकत्याच जाहीर झालेल्या पंचायत समिती व जिल्हा परिषद मतदारसंघात कागल तालुक्यातून जिल्हा परिषदेसाठी अर्ज भरण्यासाठी 18 व पंचायत समितीसाठी 43 अर्ज दाखल झाले. जिल्हा परिषदेच्या 6 मतदारसंघामध्ये पुढीलप्रमाणे अर्ज दाखल झाले आहेत. कसबा सांगाव 2, सिद्धनेर्ली 1, बोरवडे 5, माकवे 8, चिखली 3, कापशी 4. तर पंचायत समितीच्या 12 मतदारसंघामध्ये सांगाव 4, मौजे सांगाव 2, सिद्धनेर्ली 6, साके 2, सावर्डे बुद्रुक 6, बोरवडे 2, माकवे 5, यमगे 3, चिखली 1, हळदी 4, कापशी 5, माध्याळ 2 अशा प्रकारे अर्ज दाखल झाले आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या मतदारसंघातून इच्छुकांची संख्या भरपूर असल्याने आणखी मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे.